नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा 15 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या दोन्ही दिवशी जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. म्हणजेच काय, तर कृष्ण जन्माष्टमी हा सण आपल्या भारतीय परंपरेनुसार आणि आपल्या इच्छेनुसार आनंदात आणि उत्सवात साजरा केला जातो. जन्माष्टमीचा उत्सव हा इतका भव्य दिव्य असतो की काही ठिकाणी दोन्ही दिवस साजरा केला जातो. हा दिवस जन्मोत्सव श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी गोपालकाला म्हणजे दहीहंडी साजरी केली जाते. मात्र यंदा हा उत्सव 15 तारखेला आहे की 16 तारखेला आहे, कधी साजरी करायची आहे, दहीहंडी कधी साजरी करायची आहे, त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. आणि अशा ठिकाणी एक दिवा आपल्याला लावायचा आहे ज्यामुळे आपल्या जीवनातली सर्व दुःख अडचणी दूर होतात, आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहील, त्याचबरोबर घरामध्ये पैसा खेळू लागेल आणि आपल्या जीवनामध्ये जे येणारे संकट आहे ते टळेल आणि रात्रीतून आपलं नशीब चमकेल, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहील. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे. पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, घरामध्ये दुःख अडचणी असतात, त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा टिकत नाही, घरात अखंड लक्ष्मी राहत नाही, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी. पहा, आपण भरपूर पैसा कमवत असतो, पैशाला पैसा लागत नाही किंवा घरामध्ये आजारपण इतकं वाढलेलं आहे की घरामध्ये आजारपण असलेला व्यक्ती जे आहे त्यांना खर्च करण्यासाठी पैसा खूप लागत असतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा दिवा जो आहे हा घेत असताना आपल्याला दिवा एक जो आहे हा कणकेचा घ्यायचा आहे. तर पहा, या दिवशी असं म्हटलं जाते की भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीहरी विष्णूचीच म्हणजे श्रीकृष्णाची पूजा करत असतात आणि व्रत दिवसभर सकाळ ते संध्याकाळ 12 वाजेपर्यंत ठेवला जातो. श्रीकृष्ण यांचा पाळणा हलवल्यानंतर पूजाविधी झाल्यानंतर 12च्या नंतर हा उपवास सोडला जातो आणि जन्मोत्सव हा भाविकासाठी मोठा सोहळा म्हणून संबोधला जातो किंवा हा उत्सव साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदात आणि थाटामाटात साजरी केली जाते, कारण हा भगवान श्रीहरी विष्णूचा 8वा अवतार म्हणून ओळखला जातो. श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. यावर्षी जन्माष्टमी कधी आहे, आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे का 16 तारखेला साजरी करायची आहे? तर पहा, या दिवशी आपल्याला 15 ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी दिवसभर आपल्याला जी कृष्ण जन्माष्टमी आहे ती साजरी, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि रात्री 16 ऑगस्ट या दिवशी 12 वाजता आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि या दिवशी हा दिवा जो आहे हा कोणता लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघूया. तर पहा, जेव्हा जन्माष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरत असते, यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल आणि अष्टमीला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 15 ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. तर वैष्णव लोक 16 ऑगस्टला जन्माष्टमी मानत असतात, साजरी करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 ऑगस्टला जन्माष्टमी रात्री 12 वाजेपर्यंत साजरी करू शकता 15 तारखेला. म्हणून या दिवशी हा शुभ दिवस म्हटला जातो 15 ऑगस्टला, म्हणून या दिवशी पूजा करायची आहे. आता पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तर पहा, शुद्ध तुपाचा दिवा लावण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी कणिक जी आहे ती घट्ट मळून घ्यायची आहे. घट्ट मळून घेतल्यानंतर हा शुद्ध तुपाचा दिवा जो आहे एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटला आपल्याला सर्वात प्रथम कुंकू भिजवून स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला मूठभर जे आहे धने ठेवायचे आहे, जे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते आणि मुलांच्या भविष्यामध्ये किंवा त्यांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी हा दिवा खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की हा दिवा लावल्याने मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. शिक्षणामध्ये कमजोर असेल किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांना अपयश येत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, त्यांना कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य गरिबी आहे आणि घरामध्ये पैसा जो आहे हा टिकत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, हा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर आपल्याला केशर टाकायचं आहे आणि एक आपल्याला वेलची टाकायची आहे, जी हिरव्या रंगाची आहे, तुटलेली नसावी अशी विलायची आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर हा दिवा लावत असताना दिव्याच्या वातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या जन्माष्टमीच्या दिवशी 11 वाजता किंवा 12 वाजता आपल्याला श्रीकृष्ण पाळणा जो आहे हा सजवायचा आहे. मग घरातील श्रीकृष्ण पाळण्याला आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीच्या पानावर आपल्याला श्रीकृष्ण बाळ हे ठेवायचे आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान घालायचे आहे. पहा, पंचामृतामध्ये चुकूनही तुळशीचे पान टाकायचे नाही, नैवेद्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पंचामृताने स्नान घालता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर श्रीकृष्ण बाळ यांना नवीन वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर गंध अत्तर लावून त्यांना फुलांना सजवायचं आहे. त्यानंतर लोणी किंवा साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवायचं आहे. पंजिरी आणि लोणी साखर ठेवत असताना त्यामध्ये आपल्याला तुळशीचं पानही ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काकडी आवर्जून ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर मग पाळणा आपल्याला हलवायचा आहे अगरबत्ती धूप लावल्यानंतर आणि श्रीकृष्ण मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी आरती करायचं आहे आणि भगवान श्री हरी विष्णूला आपल्या जीवनामध्ये दुःख, संकट किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल तर सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या, त्याचबरोबर माझ्या घरातील वातावरण शुद्ध राहू द्या म्हणून या दिवशी अखंड दिवा जो आहे हा शुद्ध तुपाचा आपल्याला सकाळी 15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी लावायचा आहे आणि रात्री 12 वाजेपर्यंत अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये ह्या वस्तू जर आपण टाकल्या तर माता घरामध्ये आकर्षित होत असते. घराला लागलेली जी नजर आहे किंवा वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होत असते. मुलाला लागलेली नजर असेल ती सुद्धा दूर होत असते. म्हणून हा शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. असं म्हटलं जाते की कणकेचा दिवा लावल्याने घरामध्ये सात्विकता जी आहे ती येत असते. कारण या दिव्यामध्ये एवढी सात्विकता असते की आपण जी इच्छा मागत असतो ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी कणकेचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दिवा लावणे शक्य होत नसेल तर तुम्ही एखादी मातीची पंती देखील घेऊ शकता. स्वच्छ करून घ्यायची आहे आणि यामध्ये तुपाचा, शुद्ध तुपाचा अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:49 पासून सुरू होणार आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 वाजेपर्यंत राहणार आहे. म्हणून आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी 2025ची कोणतीही निश्चित तारीख नाही. म्हणून या दिवशी आपल्याला 15 ऑगस्ट दिवशी सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपल्याला शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये भगवान श्रीकृष्णाची पूजा करायची आहे.
म्हणून असा दिवा जो आहे हा अखंड तेवत आपल्याला श्रीकृष्णाजवळ ठेवायचा आहे, ज्यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते, घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.